नमस्कार, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आज म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांनी एक नोटिफिकेशन पब्लिश केलेलं आहे आणि सनद पडताळणीसाठीची जी अंतिम मुदत होती एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही परत एकदा याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याची आता अंतिम जी तारीख आहे सनद पडताळणी आणि डिक्लेरेशन फॉर्म सबमिट करण्यासाठीची ती आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळं ज्या कुणाचं सनद व्हेरिफिकेशन करणं बाकी असेल किंवा डिक्लेरेशन फॉर्म देणं बाकी असेल त्यांनी तो आता एकतीस ऑगस्ट पूर्वी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांच्याकडे सबमिट करायचा आहे किंवा आपण आपली जी लोकल बार असोसिएशन आहे त्यांच्या ऑफिसला तो जो फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे, सबमिट करायचा आहे. एकोणीसशे नव्वद आणि त्यानंतर जेही ॲडव्होकेट्स इनरोल झालेले आहेत बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाकडे त्या सगळ्यांसाठी हे सनद व्हेरिफिकेशन करणं बंधनकारक आहे. आणि ज्याही वकिलांना पाच वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत, म्हणजेच ज्यांची सनद या पाच वर्षातली आहे त्यांनी फक्त डिक्लेरेशन फॉर्म सबमिट करायचा आहे, डिक्लेरेशन फॉर्म भरून द्यायचा आहे. आणि ज्यांना पाचपेक्षा जास्त वर्षाची प्रॅक्टिस आहे आणि ज्यांची जी इनरोलमेंट आहे ती एकोणीसशे नव्वदच्या नंतरची आहे, अशा सर्व ॲडव्होकेट्ससाठी ही सनद पडताळणी बंधनकारक आहे, मॅन्डेटरी आहे. आणि याचा जो फॉर्म आहे म्हणजेच व्हेरिफिकेशन फॉर्म आहे, डिक्लेरेशन फॉर्म आहे, तो बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाच्या ऑफिशियल वेबसाईटवर पब्लिश करण्यात आलेला आहे. तसेच तुम्ही जर माझा टेलिग्राम ग्रुप जर जॉईन केला तर त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये देखील मी हे दोन्ही फॉर्म ची पी जी पी डी एफ आहे ती शेअर केलेली आहे. माझा टेलिग्राम ग्रुपची लिंक पाहण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी ती जी लिंक आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे.
आता यामध्ये जी फीस आहे जी तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्म सोबत सबमिट करायची आहे, द्यायची आहे, पे करायची आहे आणि व्हेरिफिकेशन फॉर्म सोबत पे करायची आहे, तर ती जी फीस आहे ती क्यू आर कोड त्यामध्ये त्यावर प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे त्या डिक्लेरेशन फॉर्मवर, व्हेरिफिकेशन फॉर्मवर. तर त्या फॉर्मवरच्या सर्व ज्या सूचना आहेत त्या तुम्ही काळजीपूर्वक वाचून ती जी फीस आहे ती बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाला पे करायची आहे. आणि फीस पे केल्याच्या नंतर त्याचा जो स्क्रीनशॉट आहे तो तुम्ही तुमच्याकडे सेव्ह ठेवायचा आहे आणि त्याची एक प्रिंटआउट आहे ती त्या फॉर्मसोबत अटॅच करायची आहे. इतरही तुमचे अकॅडमिक जे डॉक्युमेंट्स आहेत ते त्यासोबत ट्रू कॉपी त्याची अटॅच करायची आहे. फॉर्म केअरफुली सबमिट करायचा आहे. ज्यांचं ऑल इंडिया बार एक्झामिनेशन चे एक्झाम क्लिअर झालेले आहेत ॲडव्होकेट्स, त्यांनी ती ए आय बीची जे सर्टिफिकेट ऑफ प्रॅक्टिस आहे ते देखील त्याला अटॅच करायचे आहे, त्याची झेरॉक्स. तुम्हाला जर या सनद पडताळणीबद्दल किंवा डिक्लेरेशन फॉर्मबद्दल कसा भरायचा किंवा काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ही आणि इतर कुठलीही माहिती जर तुम्हाला विचारायची असेल तर तुम्ही मला या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. मी जेवढा लवकर शक्य होईल तेवढा लवकर त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तसेच तुम्ही माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेल्या लिंकवर क्लिक करून माझा जो टेलिग्राम ग्रुप आहे तो देखील जॉईन करू शकता. त्यावर देखील मला तुम्ही तुमच्या असलेल्या शंका मला विचारू शकता. Thank you so much. धन्यवाद.